नमस्कार, मी श्रद्धा, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Ira and Mom, जेथे नाईन्टीन सेवन्टीजची गाणी ऐकत, चहाचे दोन घोट गिळत दिवसभरातले सारे स्ट्रेस विसरतो ते ठिकाण म्हणजे आमची balcony. Ira शाळेत गेल्यावर पारस आणि मी तासभर गप्पा मारत आमचा क्वालिटी टाईम स्पेंड करतो ते ठिकाण म्हणजे आमची balcony. आम्हा सर्वांचीच घरातील आवडती जागा म्हणजे आमची balcony. घरी येणारे नातेवाईक तसेच आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो, आर्टिफिशियल ग्रास टाकून balcony सुंदर दिसते हे खरं, पण मेंटेन करणं अवघड आहे. बरोबर आहे तुमचं. कुठलेही सौंदर्य टिकवण्यासाठी ते मेंटेन करणं आवश्यक आहे. महिन्यातून balcony क्लिनिंग मी कशी करते यावर व्हिडिओ घेऊन आली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गेले खूप दिवस मी balcony फारशी आवरली नव्हती, त्यामुळे बऱ्यापैकी पसारा होता आणि उन्हाळ्यात काही प्लांट्सही जळालेत, म्हणून कुंडीतली माती काढून कुंड्या आणि थोडं अडगळीचं सामान माळोच्यावर ठेवलं, जे बाल्कनीत उभं राहूनही दिसत नाही. दोन तीन वेळेला बाल्कनीमध्ये पाल आणि तिची पिल्लं दिसली, म्हणून पारसना इन्स्ट्रक्ट करत होते की मला सगळ्या कुंड्या झटकून घरात ठेवून द्या. मी एकतर सापाला हातात पकडेल, पण पाल घरातही नको, एवढा तिचा फोबिया आहे. लग्नानंतर मी पारसना सांगितलं, मला कसलंही गिफ्ट नाही दिलं तरी चालेल, पण घरात जर पाल निघाली तर तिला न मारता घराबाहेर काढा, हेच माझ्यासाठी प्रेम असेल. म्हणून त्या दिवसापासून पारस या गोष्टीची खूप काळजी घेतात आणि मला पालीवरून कधी चिडवतही नाही. He is very sweet and kind guy. बाल्कनीला पूर्णत्व येते ते ह्या ग्रीक विंडोमुळे, जी मी बनवून घेतली आहे, तसं तुम्हाला मागे सांगितलंच होतं. त्याचे जे नेट कर्टन्स आहेत ते ब्लाऊज पीसचे आहेत, तेही मी महिन्यातून किंवा दोन तीन महिन्यातून वॉश करते, कारण बाहेरून धूळ येते आणि ते खराब होतात. सकाळी नऊ वाजता आमच्या सोसायटीमध्ये आरती होते. इथे श्रीरामांचे मंदिर आहे. कानावर देवाच्या नामाचा मधुर ध्वनी येतो आणि दिवस अगदी छान आणि प्रसन्न जातो. बाल्कनीमधले जाळे काढणे, ज्यावर प्लांटर्स ठेवले आहेत ते स्टँड पुसणे, शेल्फ, कॉर्नर किंवा जे काही आर्टिफॅक्ट्स आहेत ते स्वच्छ पुसून घेणं, हे एवढं ग्रास क्लीन करण्याआधीचा उपक्रम असतो.
वीकली क्लिनिंगमध्ये जेवढं खराब झालं आहे तेवढंच करते, बाकी मंथली क्लिनिंगमध्ये करावंच लागतं. बऱ्याच जणांनी मला विचारलं की पावसाने किंवा उन्हाने ग्रास खराब होत नाही का, तर बिलकुल नाही. ग्रासला खालून छोट्या ओपनिंग्स आहे ज्यामुळे पावसाचे पाणी ड्रेन आउट होते. आणि पूर्ण ग्रास काढून क्लीन करायचं म्हटलं तर ते मी सात आठ महिन्यातून करते. त्यामुळे हे सगळं क्लीन करणं फार सोपं आहे. जेवढं सुंदर ग्रास दिसतं त्या मानाने त्याचं मेंटेनन्स फार कमी आहे असं मला वाटतं. ग्रासवर जे दोन लाकडी पॅलेट सेटिंगसाठी होते त्यातले एक पॅलेट स्टोअररूममध्ये ठेवले, तर दुसऱ्या पॅलेटचे टेबल बनवण्यासाठी कार्पेंटर काकांकडे दिला, कारण पॅलेटच्या खाली पालीने घर बनवले होते. सो पॅलेटच्या ऐवजी टेबल आणि चेअर्स इथे ठेवाव्यात असं ठरवलं. रोपांमधील सुकलेली पाने काढून कुंड्या पुसून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलं आणि ग्रास क्लीन करायला घेतलं. व्हॅक्यूम क्लीनर घेतल्यापासून मी यानेच क्लीन करते. आधी झाडून घ्यायचे, that was very difficult to clean, पण व्हॅक्यूम क्लीनरने हे काम अगदी सोपं झालं आहे. And it is wireless and portable, so very easy to handle. Of course याची लिंकही मी तुम्हाला पिन कमेंटमध्ये देत आहे, तर ज्यांना कोणाला व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचं असेल तर जाऊन नक्की घ्या. ग्रीक विंडोमधील पडदेही भिजत ठेवले होते, तर तेही धुवून घेतले. नेटचे असल्यामुळे अगदी पाच मिनिटातच वाळतात. ते वाळतात तोपर्यंत ग्रास फिनाईलच्या पाण्याने स्वच्छ पुसून घेतले, ज्यामुळे माशा डासही होत नाही आणि ग्रासला एक वेगळी शाईन येते.
पडद्याच्या मागे L E D string lights लावले की या खिडकीचे सौंदर्य अजून खुलते, पण सध्या पाऊस असल्यामुळे स्ट्रिंग लाईट्स काढून ठेवलेत. सगळ्यात शेवटचे काम म्हणजे कुंड्यातली माती कोरून त्यात खत टाकणे. हे सेंद्रिय खत मी नर्सरीमधून आणलं आहे. पूर्वी घरीच खत बनवायचं असा विचार केला आणि वेस्ट जमा करायला सुरुवात केली. त्यावर काही रिसर्च आणि व्हिडिओज बघायलाही सुरुवात केली. तेव्हा कळलं की खत बनण्याच्या प्रोसेस दरम्यान त्या पॉटजवळ लिझार्ड्स येऊ शकतात, म्हणून मी तो प्लॅन ड्रॉप केला आणि सगळं वेस्ट फेकून दिलं. फक्त भाज्या धुतलेलं पाणी किंवा कांद्याच्या टरफलाचं पाणी टाकते एवढंच. सुरुवातीला गार्डनिंग टूलसोबत हँड ग्लोव्जही आणले, पण हेव्या हेव्याने एक दोन वेळेलाच वापरले. जोपर्यंत मातीत हात जात नाही तोपर्यंत रोपं लावण्याचा किंवा त्याची मशागत करण्याचा आनंद मिळत नाही. आफ्टर ऑल शेतकऱ्याची मुलगी आहे, हातपाय मातीचे भरलेच पाहिजे नाही. आउटडोअर प्लांटसोबत इंडोअर प्लांट्सची माती करून घेणं, त्यांना खत देणं हे त्याच दिवशी करते. सहा महिन्यातून एकदा सेंद्रिय खताबरोबर युरिया पण टाकतो, ज्यामुळे प्लांट्स टवटवीत आणि खूप चांगले होतात. ॲक्च्युली सगळी शोभेची झाडं आहेत, त्यामुळे युरिया द्यायला काही हरकत नाही असं मला वाटतं. फक्त कढीपत्त्याचं रोप सोडून आम्ही इतर रोपांना युरिया देतो. कामात थोडा ब्रेक घेऊन जुनी गाणी ऐकत चहाचा आस्वाद घेत बसले. गार्डनिंग टूल्स स्वच्छ धुवून वाळवून टूल्स आणि खताची पिशवी ह्या कोपऱ्यात कुंडीमागे ठेवते, जेणेकरून ते दिसत नाही आणि बाल्कनीचा ॲपिअरन्स किंवा लुकही खराब होत नाही. एखादी खोली आवरायला घेतली तर दुसऱ्या खोलीत पसारा होतो, तसंच बाल्कनी आवरायला घेतली तर लिव्हिंग रूममध्ये जरा पसाराच होतो. म्हणून झाडू फरशीला मावशी येण्यापूर्वी मी डस्टिंग, बाल्कनी आवरण्यासारखी कामं आधी करून घेणं प्रेफर करते. सकाळी अकरा साडे अकरा वाजेच्या दरम्यान मला माझ्या ताईचा म्हणजे मोना दीदीचा फोन येतो. बऱ्याचदा आम्ही न बोलताही आमचा फोन सुरूच ठेवतो आणि आपापली कामे उरकत असतो. तुम्ही असे तुमच्या बहिणीसोबत फोन चालू ठेवून तुमची कामे आवरत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर जण मला विचारतात की मोना दीदी तुझी रिअल सिस्टर आहे का, तर ती माझी आतेबहीण आहे आणि ती रिअल सिस्टरपेक्षा पण जास्त आहे माझ्यासाठी. ग्रास व्हॅक्यूम क्लीन करण्यापूर्वी स्वच्छ दिसत होतं, पण व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन केल्यानंतर एवढी धूळ आणि कचरा यात जमा झाला आहे, तुम्ही बघू शकताय. व्हॅक्यूम क्लीनरसारखे इन्व्हेन्शन आपल्या महिलांसाठी खरंच वरदान ठरलं आहे नाही?
कार्पेंटर काकांना टेबल बनवायला तीन चार दिवस लागणार होते, तोपर्यंत घरात असलेल्या प्लास्टिकच्या स्टूलवर काम चालवून घेतले. इतरांसाठी ही आर्टिफिशियल ग्रास अंथरलेली, दोन चार रोपं ठेवलेली साधीसुधी बाल्कनी असेल, पण माझ्यासाठी ही मानसिक विश्रांतीची जागा आहे, जिथे माझ्यासोबत माझी दोन चार रोपं ऊन, वारा, पावसासोबत गप्पा मारतात. पारस, मी, Ira mobiles, T V सगळं विसरून इथे मनमुराद गप्पा मारतो, वर्तमानात जगतो आणि भविष्याचे प्लॅनिंग्स करतो. ती हीच जागा, आमची बाल्कनी आहे की नाही मानसिक विश्रांतीची जागा? सुखाची जागा शोधणं आपल्या हातात आहे. मग ते दहा हजार स्क्वेअर फीटचं गार्डन असो की दहा बाय दहाचं गार्डन. ऑर्गनायझिंग आणि क्लिनिंगचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला नक्की कळवा आणि आपले व्हिडिओज बघत राहा. व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.